Sanej Ayurvedic food supplement and medicine. 3000 उधारी दिली नाही म्हणून अल्पवयीन मुलीवर 4 महिने अत्याचार, गर्भवती राहिल्याने प्रकरण उजेडात, चंद्रपुरात खळबळ. बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर सफाई कामगारांनाच लैंगिक अत्याचार केल्याने महाराष्ट्रासह संपूर्ण देशात खळबळ उडाली. या घटनेनंतर राज्यात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर, सातारा, नाशिक, पुणे अशा महत्त्वाच्या आणि मोठ्या जिल्ह्यातूनही अल्पवयीन मुली आणि महिलांवरील अत्याचाराची अनेक प्रकरणं समोर आली. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या या प्रकरणाचा निषेध म्हणून विरोधकांनीही संपूर्ण राज्यभर आंदोलन केले. दरम्यान आता चंद्रपूर जिल्ह्यात अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचाराची आणखी एक गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणात अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार खर्चाची उधारी वसूल करण्यासाठी चंद्रपूरमध्ये एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण करण्यात आलंय. चंद्रपूर शहरातील दुर्गापूर इथं हा धक्कादायक प्रकार घडला. या लैंगिक शोषणातून पीडित मुली गर्भवती झाल्याने हा प्रकार उघडकीस आला. मुलगी खरा खरेदी करण्यासाठी यायची. या प्रकरणात दुर्गापूर पोलिसांनी आरोपी बबन रोहनकर वय वर्ष 52 या नराधमाला बेड्या ठोकल्यात. आरोपी बबन रोहनकर यांचा दुर्गापूर भागात एक पानठेला आहे. याच पानाच्या ठेल्यावर पीडित 16 वर्षीय मुलगी खरा खरेदी करण्यासाठी यायची. 4 महिन्यापासून लैंगिक शोषण, मुलगी गर्भवती. पीडित मुलगी आरोपी बबन रोहनकर याच्याकडून उधारीने खरा घ्यायची. तिची खर्चाची उधारी 3000 रुपयांवर पोहोचली होती. त्यानंतर ही उधारी फेडण्यासाठी रोहनकर पीडित मुलीकडे तगादा लावत होता. मात्र ही मुलगी उधारी फेडू शकली नाही. परिणामी आरोपी बबन रोहनकर या पीडित अल्पवयीन मुलीचे गेल्या 4 महिन्यापासून शोषण करत होता. याच शारीरिक शोषणातून पीडित मुलगी गर्भवती झाली. यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली. पोक्सो ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. हा घृणास्पद प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी तत्परतेने आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सध्या आरोपीला अटक केली आहे. आरोपी विरोधात कलम 376, पोक्सो ॲट्रॉसिटी कायदा असे वेगवेगळे कलम आणि कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.